नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आहे अक्षय तृतीया. तर मला माहिती नव्हतं, उशीर झाला, त्यामुळं मग पूजा पण उशिराच केली. आणि आता आवरलं सगळं, पूजा वगैरे झाली, स्वयंपाक झाला. कारण अगोदर काहीच काय केलं नव्हतं, मी कंटाळा करून बसले होते, पण मला माहितीच नव्हतं. त्यामुळं परत मग माहिती झाल्यानंतर मी उठले आणि आंघोळ वगैरे काही आंघोळ पण नव्हती केली, चहा पाणी करून बसले होते. त्यानंतर उठले, पूजाचं सगळं सामान आणलं. हे बघा पूजा केली इकडं. हे बघा पूजा पूजा पण मांडली, पुरणाचा स्वयंपाक केला, किराणा पण आणला नंतर, म्हणजे डाळ वगैरे नव्हती तर पुरण घातलं, आमरस वगैरे केला. आणि हे बघा ही पूजा अशी केली. तर स्वयंपाक पण झालाय बघा, आता स्वयंपाक झाला. आणि मी पोळ्या वगैरे करूच तर मी अगोदर निवदा करून घेतले, आमच्या साक्षीने निवद भरून घेतले, निवद दाखवला, निवद पण दाखवला तिथं कुरडे भजे तळण. हे बघा तळण वगैरे थोडं थोडं तळलं होतं, कारण जास्त तळण कोणी खात नाही, त्यामुळं. हे भात इकडे चपाती दोन चार केले, तिकडे खाली पोळ्या बनवलेल्या आहेत. आणि वरती पण मी निवड ठेवलेलं आहे, कारण आज अक्षय तृतीया असल्यामुळं जर घरातलं कोण वारला असेल तर घरी आज आपल्या घरी आवर्जून जेवण करायला येतं, त्यामुळं मी निवद. आणि अक्षय तृतीया आहे म्हणून आज असं काही नाही की तर प्रत्येक सणाला मी निवड ठेवते माझ्या आजीला आणि यायला. आणि आता मी ठेवून आले वरती निवद, तर बघू आता खात्यात का नाही, कारण ठेवले आता झालं आमचं जेवायचं राहिले बाकी. तर कुणी कुणी अक्षय तृतीयेची पूजा करते आणि पूर्ण स्वयंपाक करते, कारण प्रत्येकाच्या घरी करतातच, कोण कोण करत पण नाही. तर माझं झालेलं आहे सगळं. चला वरचं तुम्हाला दाखवते. घे साक्षी वाढून, ती गेली गेली तिकडं. हां, तर हे बघा मी वरती स्लॅबवरती ठेवून आलेलं, चप्पल घालते कारण पाहिले पळायला लागले तो वरती.
तर बघा लय मित्र फास्ट फास्ट उरकलो, कारण मला माहीतच नव्हतं. नंतर माहिती झाल्यानंतर मी लय आंघोळ पटकन नाही केली, पूजा सामान आणलं. तर बघा इकडं पण निवड ठेवलेले आहेत. आणि प्रत्येक सणाला मी माझ्या आजीला आणि आईला ठेवतच असते, म्हणजे ठेवतच असते निवड. तर हे बघू शकता असं वरती स्लॅबवर आणून ठेवत असते. आताच ठेवून गेलते खाली, तर आणखीन काय नेलेलं नाही, तर घेऊन जाईन, कारण प्रत्येक सणाला जरी ठेवला तरी ती येऊन घेऊन जाते. आतापर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं बी आहे काय काय व्हिडिओमध्ये आहे. तर हे बघा ती पण आई वारलेली आहे, तर तिला पण ठेवत असते आणि आजीला पण. इकडे बघा वाळू घातले चिप्स, काल चिप्स घातले होते, तर वाळलेले आहेत पण वाऱ्याने उडून जाते म्हणून मी त्याच्यावर साडीवर परत घालून वरती एक साडी टाकलेली आहे, कारण वारं सुटते, वाऱ्याने उडतेत म्हणून. तर हे बघा कसलं ऊन पडले. आणि आज आवर्जून रस आणि पोळ्या करतात, कारण अक्षय तृतीयेला त्याचाच निवद असतो आणि सगळ्याच्या घरी तेच असतं. आणि कोणाकोणाला आमरस पोळी आवडते ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता आम्ही जेवण करतो. बाय बाय सर्वांना. दम भरला मग चल पिलू खाली चल.